नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 19 आणि 20 तारखेला मी कोर्स ठेवला आहे. तो कोर्स ठाण्याला असेल, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आज मार्केट आणखीनच कठीण होतं. सुरुवातीला थोडं डाऊन, नंतर 800 पॉईंट मार्केट तेजीत आणि ते 800 पॉईंट सगळे नाहीसे होऊन 800 पॉईंट मंदीत, म्हणजे अख्ख्या दिवसात 1800 पॉईंट मार्केट चाललं. आणि आपल्याला वाटतंय मंदी आहे तर तेजी, तेजी आहे तर मंदी, 800 पॉईंट संपतील आणि मार्केट पुन्हा 800 पॉईंट मंदीत जाईल अशी कोणी अपेक्षाच केली नव्हती. त्यामुळे आजचं मार्केट कठीण होतं. मार्केटमध्ये काही बातम्या होत्या, काही शेअरमध्ये तेजी होती, विशेषतः एक्सचेंजच्या शेअरमध्ये तेजी होती, पण बाकीच्या शेअरमध्ये मंदीच आढळली. युफ्लेक्सची होल्ली ओन सबसिडियरी फ्लेक्सॅप्टो हिने इजिप्तमध्ये ॲसेप्टिक पॅकेजिंग फॅसिलिटी सेटअप केली. CESE यांनी भोजराज रिन्युएबल्स याचा ॲक्विझिशन करणार ते 108 कोटी रुपयाला. ई पॅक ड्युरेबल यांनी पॅनासॉनिक लाईफ बरोबर करार केला. सुंदरम क्लेटन हे 400 कोटी रुपयाचा QIP करणार आहेत. सायंटला अमेरिकन एंटिटीचं ॲक्विझिशन करायला परवानगी मिळाली. ही अमेरिकन एंटिटी कुठली? तर EMS manufacturer Altec electronics याचं ॲक्विझिशन करायला परवानगी मिळाली. HDFC बँकेने सप्टेंबर 2024साठी शेअर होल्डिंग पॅटर्न जाहीर केला आणि त्यांनी सांगितलं की MSCI फ्लोचा दुसरा जो हप्ता येईल तो नोव्हेंबरमध्ये येईल. फॉरेन ओनरशिप लिमिट ही आता 54.83 टक्क्यावरनं 55.51% झाली आहे. म्हणजे काही अंशी ज्यांना कोणाला HDFCमध्ये घुसायचं आहे, HDFC बँकेमध्ये, त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. साधारण एक 3-4 महिन्याच्या अवधीमध्ये आणि ही फॉरेन ओनरशिप लिमिट वाढल्यानंतर आणि नोव्हेंबरचा दुसऱ्या टप्प्यामध्ये MSCIचा फ्लो येईल सांगतायत, म्हणजे एक 4 महिन्याच्या अवधीमध्ये 1800 1850 भावापर्यंत जायला पाहिजे. HG इन्फ्राला जे LOA दिलं होतं ते रेल लँड डेव्हलपमेंट अथॉरिटीने कॅन्सल केलं किंवा रद्द केलं. सप्टेंबर सर्व्हिसेस PMI कमी झाला आहे, 60.9वरनं 57.7 एवढा झाला आहे. तर कंपोजिट PMI 60.7वरनं 58.3 एवढा झाला. गार्डन रीच शिप बिल्डर्स हे मल्टीपर्पज एक्सपोर्ट व्हेकल त्यांनी 8 द्यायचे, मल्टीपर्पज एक्सपोर्ट व्हेसल्स, तर त्याच्या पाचव्या व्हेसलसाठी त्यांनी करार केला. वेदांताचं आत्तापर्यंतचं जेवढं प्रोडक्शन आहे त्याच्या रेकॉर्ड स्तरावर ॲल्युमिनियमचं प्रोडक्शन झालं आणि ॲल्युमिनाचं प्रोडक्शनसुद्धा रेकॉर्ड स्तरावर झालं. ते 21% ॲल्युमिनाचं प्रोडक्शनसुद्धा वेदांताचं वाढलं. आज डिफ्युजन इंजिनियर्सचं लिस्टिंग झालं. हा शेअर 168 रुपयाला दिला होता. नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 193 रुपये 50 पैशाला, तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 188 रुपयाला या शेअरचं लिस्टिंग झालं.
इंडोको रेमेडीजच्या सेटिरिझाईन हायड्रोक्लोराईड या औषधाला USFDAने मंजुरी दिली. पश्चिम बंगाल राज्य सरकारकडून गार्डन रीच शिप बिल्डर्सला 226 कोटींची ऑर्डर मिळाली. युको बँक, युको बँकेचे ॲडव्हान्सेस वाढलेत, युको बँकेचे डिपॉझिट्सही वाढले. ॲडव्हान्सेस 18.56 टक्क्यांनी, डिपॉझिट्स 10.84 टक्क्यांनी, तर त्यांचा कासा रेशोसुद्धा सुधारला आहे. पॉवर मेक प्रोजेक्ट्स हे एकास एक बोनस देणार आहे, त्याची रेकॉर्ड डेट 8 ऑक्टोबर अशी आहे. आता युरोपियन युनियन चीनमध्ये बनवलेल्या इलेक्ट्रिक व्हेकलवर 45% टॅरिफ लावणार आहे. IDFC first, IDFC फर्स्टचे advances 21.3 टक्क्यांनी वाढले, डिपॉझिट्स 32.2 टक्क्यांनी वाढले आणि कासा रेशोसुद्धा 46.4 टक्क्यावरनं 48.9% झाला. वॉन्डरेला हॉलिडेज ही शेअर्सच्या माध्यमातून 800 कोटी रुपये उभे करणार आहे. आणि सामी हॉटेल ही इन्मार टुरिझम आणि हॉटेल्समध्ये 100% स्टेक घेणार असं मॅनेजमेंटने सांगितलं आहे. अजूनही मार्केट सुधारलं नाही, मार्केट खूप व्होलटाईल आहे. पण हे जे FIIs चीनमध्ये त्यांची गुंतवणूक काढून घेऊन जात आहेत ते काही काळापुरतं बरोबर आहे, म्हणजे शॉर्ट टर्मसाठी. पण त्यांनी आत्ता जे तात्पुरते निर्णय घेतलेत, हाऊसिंग लोनच्या बाबतीतले घेतलेत, रेट कमी केला आहे, त्यामुळे काहीसा फायदा होईल असं त्यांना वाटतंय. पण लाँग रनमध्ये हे काही खरं नाही. लाँग रनमध्ये पुन्हा ते लोक परत येतील अशी सगळ्यांची एक अपेक्षा आहे. पाहूया कसं होत आहे ते. पण संधी मिळेल तसं तसं प्रॉफिट बुकिंग करत राहणं हा एक उपाय. आणि दुसरं म्हणजे रिझल्ट कोणाचे चांगले येत आहेत त्याच्याकडे लक्ष देणं, कारण 11-12 तारखेपासून रिझल्ट सीझन चालू होईल, त्याकडे सगळ्या मार्केटचं लक्ष आहे. तर बघूया कसा काय रिझल्ट येतो ते आणि मार्केटची अवस्था सोमवारी काय असेल त्याप्रमाणे आपल्याला बदल करावे लागतील. नमस्ते.